आमचे आईवडील आणि आम्ही. पाटी पेन्सिल हातात देऊन हात धरून गिरवणारे आमचे आईवडील. मोबाईलमध्ये कार्टून बघून शिकायला लावणारे आम्ही. 6 वर्ष पूर्ण झाल्यावर शाळेत टाकून बालपण जपणारे आमचे आईवडील. वयाच्या तिसऱ्याच वर्षी मुलांना नर्सरीत टाकून मुलांचे बालपण हिरावून घेणारे आम्ही. घरात त्रास देत असेल तर मुलांना बाहेर खेळायला जा म्हणणारे आमचे आईवडील. बाहेर जाऊ नका रे, घरातच खेळत बसा असं म्हणणारे आम्ही. मुलांची चूक झाली तर मरेपर्यंत कुटा मास्तर असं म्हणणारे आमचे आईवडील. एखादी छडी दिली ना तर शिक्षकांसोबत भांडायला जाणारे आम्ही. सातवीत जाईपर्यंत एकही चप्पलचा जोड न घेऊन देणारे आमचे आईवडील. पहिलं पाऊल टाकल्यापासून मुलांना बूट, चप्पल आणि सँडल सॉक्ससह घेऊन येणारे आम्ही. शाळेची 20 रुपये फी भरण्यासाठी 8 दिवस मास्तरांचा मार खाऊ घालणारे आमचे आईवडील. मुलांच्या एका शब्दात ऑनलाईन पेमेंट जमा करणारे आम्ही. अर्ध्या किमतीत पुस्तकं विकत घेऊन देणारे आमचे आईवडील. प्रत्येक वर्षी नवीन पुस्तकाचा सेट गाईडसह विकत घेऊन देणारे आम्ही. डब्यामध्ये भाजी, भाकरी आणि मिरचीचा हिरवा ठेचा देणारे आमचे आईवडील. पिझ्झा, बर्गर, नूडल्स आणि क्रीम रोलने टिफिन पॅक करणारे आम्ही. 5 किलोमीटर शाळेत पायी पाठवणारे आमचे आईवडील. अर्धा एक किलोमीटर शाळेत जाण्यासाठी स्कूल बसपर्यंत पोहोचवणारे आम्ही. अंगावरच्या फाटलेल्या कपड्यांना थिगळं लावून घालणारे आमचे आईवडील. चांगल्या कपड्यांनाही फाडून फॅशन दाखवणारे आम्ही. मुलांवर 10 वर्षाच्या आत जबाबदारी टाकणारे आमचे आईवडील. माझा मुलगा अजून काम करण्याइतपत मोठा झाला नाही असं म्हणणारे आम्ही. 10 रुपये वाचावे म्हणून पायी चालणारे आमचे आईवडील. 10 मिनिट वाचावे म्हणून बाईक काढणारे आम्ही. अडाणी असून सगळा हिशोब बोटांवर करणारे आमचे आईवडील. शिकलेलो असूनही छोट्याशा हिशोबासाठी कॅल्क्युलेटर काढणारे आम्ही. शनिवार रविवारचा मराठी सिनेमा बघण्यासाठी एकत्र येऊन बसणारे आमचे आईवडील. एकाच खोलीत प्रत्येकाच्या हातात वेगळा मोबाईल घेऊन बसणारे आम्ही. नातू पणतू होईपर्यंत एकाच कुटुंबात एकत्र राहणारे आमचे आईवडील. लग्न झाल्यानंतर 2-5 वर्षातच वेगळा संसार थाटणारे आम्ही. आपल्या मनाला विचारा, आपण कुठे चुकतोय? मुलांच्या प्रेमात त्यांना चुकीचा मार्ग दाखवतोय. प्रत्येक गरज वेळेवर पूर्ण करून त्यांना जबाबदारीपासून अडवतोय. चुकीचा आहार देऊन आपणच आरोग्य बिघडवतोय. वेळेच्या अगोदर आपण त्यांना पैसा पुरवतोय. वेळ आणि पैसा याची किंमत समजण्यापूर्वीच मागे सरवतोय. शेवटी एकच, चुका आपण करतोय आणि दोषी येणाऱ्या पिढीला ठरवतोय.